नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी दुःख असतंच, काही ना काहीतरी अडचणी, संकटे ही आयुष्यामध्ये येतच असतात. तर त्या दुःखामधून, त्या अडचणीमधून सुलभ आणि सहजतेने आपल्याला त्या दुःखावर, त्या संकटावर मात करण्यासाठी काही उपाय आहेत. त्या उपायाने तुमच्या आयुष्यात कुठल्याही अडचणी, कुठलेही त्रास हे तुमच्या आयुष्यात राहणार नाही. तुमच्या घरामध्ये जे काही निगेटिव्हिटी आहे किंवा तुमच्यामध्ये जे काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाईल. मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे, त्या उपायाने जीवनात कुठल्याही गोष्टीचा त्रास होणार नाही. ज्या काही तुमच्या इच्छा आहे, अर्थातच ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या लवकर पूर्ण होतील आणि होणारच शंभर टक्के. जर सहा महिने कंटिन्यू तुम्ही हे उपाय केले तर तुमच्या आयुष्यात काही मागण्यासाठी शिल्लक राहणार नाही. सर्व इच्छा ह्या तुमच्या लवकरच पूर्ण होतील. ते उपाय असे आहेत की सर्वात आधी आपले कुलदैवत, आपले पितृ आणि आपले इष्टदेव या तिघांना जर तुम्ही घरात रोज पूजलं, त्यांची रोज सेवा केली, रोज दिवा अगरबत्ती आणि त्यांची सेवा ह्या जर तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ केल्या तर तुमच्या घरातील सर्व निगेटिव्हिटी निघून जाईल. आता आपले कुलदेव, कुलदैवत ह्याची आपले पूर्वज आधीपासून ज्यांची सेवा करतात ते आपले कुलदैवत असतात. ज्यांची सेवा आधीपासून आपले पूर्वज करत होते, ज्या पूर्वजांनी त्या देवीला मानपान देऊन त्यांचा मान सत्कार करून त्यांना आग्रह करून आपल्या घरामध्ये पूजनीय करून ठेवलेलं आहे, ज्यांची रोज नित्यसेवा ते करत होते आणि त्यांना प्रसन्न करून आपल्या घरामध्ये मानाचा स्थान दिलेला आहे, ती आपली कुलदैवत. तर त्या कुलदेवतेची सेवा आपल्या घरामध्ये रोज झाली पाहिजे. त्यानंतर आहे पितृदेव. पितृदेव म्हणजेच आपले पूर्वज, आपले वाडवडील हे आपले पितृदेव, तर त्यांचीही सेवा आपल्या घरामध्ये रोज व्हायला हवी. आणि तिसरे आहेत आपले इष्टदेव. इष्टदेव म्हणजे ज्या देवाबद्दल, ज्या देवीबद्दल आपल्या मनामध्ये सगळ्यात जास्त श्रद्धा, भाव, विश्वास आहे ते आपले इष्टदेव. त्यांना जर तुम्ही प्रसन्न केले, जर त्यांची रोज सेवा केली तर तुम्हाला बाहेर कुठे जायची गरज राहणार नाही. ह्या तीन देवांना जर तुम्ही प्रसन्न ठेवलं तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अडचण येणार नाही, कुठल्याही गोष्टीचा त्रास होणार नाही. घरामध्ये तुमच्या ज्या काही निगेटिव्हिटी आहेत ज्यामुळे तुम्हाला त्रास होतो, घरामध्ये भांडण, नोकरी धंद्यामध्ये तुम्हाला अपयश मिळत आहे किंवा कुठल्याही शारीरिक मानसिक गोष्टीचा तुम्हाला त्रास होत आहे, तर या तीन सेवेने, या तीन देवतांच्या सेवेने तुमच्या आयुष्यात कुठल्याही गोष्टीचा त्रास होणार नाही. तर सर्वात आधी कुलदेवतेची काय सेवा करावी? कुलदेवता जर तुमची कुठली आहे ते जाणून अगोदर तुम्ही ते जाणून घ्या, तुमची कुलदैवत कुठलं आहे आणि त्या पद्धतीने त्याचे जे काही मंत्र असतील ते मंत्र तुम्ही म्हणा. कुलदेवतेच्या तुमच्या मूळ ठिकाणी जाऊन तिचा कमीत कमी वर्षातून एखाद्या वेळी कुलदेवतेच्या मूळ ठिकाणी जाऊन तिचा मान सन्मान करा, तिची ओटी भरा, तिचे जे काही चौदा अलंकाराने तिचा मान सन्मान करतात, तिची ओटी भरतात. यथाशक्तीने तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तिचा कुलाचार करा, तिला प्रसन्न ठेवा. रोज घरामध्ये तिचा कमीत कमी पाच माळी किंवा तीन माळी, अकरा माळी जर केल्या तर खूपच छान. एकवीस माळ, अकरा माळ जर तुम्हाला जमत नसेल तर पाच, तीन किंवा एक तरी माळ तुम्ही घरामध्ये आपल्या कुलदेवतेच्या नावाने जपा. दुसरं आहे आपलं पितृदेवता. पितृदेवताची सेवा तुम्ही रोज आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितृस्तुती आहे, पितृस्तोत्र आहे, ते तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून बसा आणि पि पितृस्तुती आणि पितृस्तोत्र हे रोज वाचा घरामध्ये. जर तुम्हाला रोज शक्य नसेल तर अमावस्येला तर तुम्ही हे आवर्जून वाचायला पाहिजे. महिन्यातला एक दिवस तुम्ही पितरांची सेवा करून बघा, त्यांचा आशीर्वाद मिळाल्यामुळे एवढ्या आपल्या जीवनामध्ये बदल होतात, एवढं परिवर्तन होतं की तुम्हाला स्वतःला जाणवेल आपल्या आयुष्यामध्ये झालेले फरक. तर अमावस्येच्या दिवशी त्यांच्या नावाने दही भात हे वरती गच्चीवर तुम्ही ठेवा, घराच्या छप्परवर तुम्ही ठेवा, त्यांच्या नावाने काही ना काहीतरी दान करा. ही झाली पितृदेवतांची सेवा. आणि आपल्या इष्टदेवताची सेवा. इष्टदेवतेची सेवा आपल्याला नित्य करायची आहे, म्हणजे तीन अध्याय आणि अकरा माळी जप या आपल्याला रोज करायचे आहेत. रोज नामस्मरण करायचं आहे. जी काही आपली स्वामींची नित्यसेवा आहे ती सेवा आपल्याला करायची आहे. ह्या सेवा आपल्या घरामध्ये जर रोज झाल्या, कंटिन्यू सहा महिने तुम्ही ही सेवा घरामध्ये करा, बघा तुमच्या आयुष्यात किती बदल होतात. तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि खूप घरामध्ये भरभराटी, यश, समाधान, कीर्ती, सगळं काही जे तुम्हाला हवं आहे ते सगळं काही तुम्हाला मिळेल. या तीन देवांना तुम्ही प्रसन्न करून ठेवा आणि स्वतःचे कर्मही चांगले ठेवा. नाहीतर तुम्ही फक्त या तीन देवतांची सेवा करताय आणि बाकीच्या माणसांची मनं तुम्ही दुखावताय, त्यांना त्रास देताय, तर ह्या सेवेचं पुण्य तुम्हाला मिळणार नाही. तर कर्मही चांगलेच ठेवा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नव्या अशा एका व्हिडिओमध्ये नवीन एक सेवा घेऊन. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.